ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
हा ताई, आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो तुमच्या नावाशी कनेक्टेड आहे, म्हणजे सुनीता.
हां, हां. हो, हो. अच्छा. हां, हां.
तर आयुष्यामध्ये मला तीन मैत्रिणी भेटल्या.
अच्छा. हं. अच्छा. हां.
हा, तर त्यांची आडनावं वेगवेगळी होती, पण त्यांची नाव सुनीता होते.
हं. ओह!
तर
<chuckles>
पहिली मैत्रीण होती, तर ती इंजिनिअरिंग
हं. हां.
करत असताना मला भेटली ती.
अच्छा. हां, हां.
हा, मग ती इतकी दिसायला सुंदर होती.
हं.
नंतर तिनं आमचे सर होते, आम्हाला शिकवायला लोखंडे सर म्हणून होते, तर त्यांच्याशी लग्न केलं.
हां, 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 हां.
तिला दोन जुळी मुली, मुलगी मुली झाल्या.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि आता ती सेटल्ड विथ पुण्यामध्ये आहे,
अच्छा. हां, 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 हां.
व्यवस्थित सेटल्ड आहे. तिनं सरांनी PhD केली, तिनंही PhD केली.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
हा, आता दुसरी मैत्रीण जी आहे सुनीता पवार म्हणून, तर
हां. हां, हां, हां. हं.
तिला यंग एजमध्ये जवळजवळ ॲट एज ऑफ 35, ती पण पुण्यात असते, तर तिला ब्रेन हॅमरेज झालं.
अच्छा. हं. ओह!
हा, तर तिच्या ब्रेन हॅमरेजमध्ये तिच्या वाचावी म्हणून मी देवाची प्रार्थना करत होते, तर ती म्हणजे वाचली, पण तिला ब्रेन हॅमरेजमधून वाचली, पण तिला आयुष्यभर मेडिकेशन घ्यावी लागले.
हं, हं, हं. हो. बापरे! हां, हां, हां.
आणि तिला एक मुलगा एक मुलगी होती, त्यांची काळजी तिच्या नवऱ्यानं घेतली.
हां, हां.
आता तिला हे झालेलं आहे, म्हणजे ती आजी झालेली आहे आणि मुलगा लंडनला गेला.
हं. हां. अरे वाह! ओह! अरे वाह, वाह!
आणि ताई, तिसरी जी सुनीता, आडनाव बदललेलं आहे, सुनीता पाटील म्हणून आडनाव बदललेलं आहे.
हं. हं, हं. हां.
तर लॉ ऑफ कर्मा म्हणतात ना, खूपच म्हणजे एक प्रथम तर तिचे मिस्टर खूप चांगले होते, पण तिचं नंतर डेथ झाली आणि मग ते कसे वाहत गेले त्या संदर्भात आहे.
हां, हां. हं. अय्या!
तर ही जी स्टोरी आहे ही कनेक्टेड विथ गुरुदत्तांशी संबंधित आहे.
अच्छा.
तर सांगलीला आमच्या गेली 60-70 वर्षापूर्वी भाडेकरू राहत होते.
हां, हां, हां. हं. हं.
तर त्यांच्या इथं पाटील नावाचे एक भाडेकरू राहत होते.
हां, हां. हं, हं, हं.
तर त्यांची सर्वात शेवटची मुलगी जी होती सुनीता, ती मग नंतर ती माझ्यापेक्षा एक वर्षानंच लहान होती.
हां, हां, हां. अच्छा. हां.
मग आम्ही दोघी बरोबर मोठ्या झालो वगैरे.
हं.
मी दादा कॉलेजला इंजिनिअरिंगला जायचे त्यावेळी ती तिथं कारखान्यावर राहत होती, ती लॉ करत होती.
हं. हं, हं. हं, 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 हं.
मग तिला कनेक्टेड मी म्हणजे घरी घेऊन यायची, आम्ही एकत्र राहायचं. म्हणजे मैत्रिणी, मलाही बहीण नव्हती, म्हणजे थोडक्यात आम्ही हे मैत्रिणी कमी बहिणीसारखे रिलेशन्स आमचे डेव्हलप झालेले होते.
हं. अच्छा, अच्छा. हां.
मग ती लॉयर झाली आणि यथासावकाश तिचं
हं. हं.
वडिलांनी लग्न करून दिलं.
हं, हं, हं.
तर तिला मुंबईला याच्यामध्ये मुंबईच्या याच्यामध्ये
हं. हं. हं.
वकिली करणार, न्यायालयात वकिली करणारे मिस्टर मिळाले.
अच्छा, अच्छा. हं, हं.
तर हां, तर त्यांचं जे होतं सासर चिनके म्हणून होतं, ते तिकडेच कुठंतरी खानापूर तालुक्यात वगैरे इकडले चिनके म्हणून.
हं. हं.
तर तिचं हां, माझं लग्न 97ला झालं, तिचं आधी झालेलं होतं, साधारण 92-93 साली लग्न झालेलं होतं.
अच्छा, हां. हं. हां. हं, हं.
आणि स्पेशली ती माझ्या लग्नासाठी 2 दिवस आधी आलेली होती.
हं, हं.
आणि माझ्या लग्नात सगळं, माझ्या लग्नाचे फोटो बघितले ना, तर ते प्रत्येक फोटोमध्ये ती मला आधार देत होती.
हं. हं.
वरात असो किंवा माझं डेकोरेशन करणं असो, सगळ्या गोष्टीमध्ये ती माझं पार्टिसिपेट करत होती.
हं. अच्छा. हां, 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 हां.
मग ताई तिच्या लग्नाला 12 वर्ष झाली, 12-13 वर्ष झाली, तरी तिला मूलबाळ होत नव्हतं.
हं, हं. बरं. हां, हां.
तर मग तिच्या म्हणजे ती खूप स्वभावाने चांगली होती.
हां, हां.
मी त्या काळामध्ये लग्न झाल्यावर बदलापूरला राहायला आले आणि ती कल्याणला राहायला आली.
हां. हं, हं, हं.
त्यामुळे दोघींचं एकमेकीकडं जाणं होतं.
हं, हं, हं.
तर तर त्याच्यानंतर ताई काय झालं, तिचे मिस्टर जे होते ते ॲक्टिव्ह होते खूप, म्हणजे खूप हुशार होते ते.
हं. हं, हं. हां, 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 हां.
सर्वोच्च न्यायालयामध्ये he is a LLM.
हां, हां, हां.
ही 12वी नंतर LLB झालेली होती आणि ते LLM झालेले होते सर्वोच्च न्यायालय.
हं, हं, हं. अच्छा, हां.
तर ती हां, तर ती तिचे मिस्टर LLM झालेले होते.
हं, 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 हं.
तर मग त्यांना मूलबाळ नव्हतं, तर त्यांना कोणीतरी सांगितलं की तुम्ही गाणगापूरला जावा आणि तिथं पोथी वाचत बसा म्हणून.
हं, हं, हं. अच्छा. हां, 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 हां.
मग त्यांनी तिथं गाणगापूरला गेले आणि काहीतरी आठवडा पोथी वाचत बसले ते.
हं. हं, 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 हं.
नंतर त्याच वर्षी त्यांना प्रसाद मिळाला, एक मुलगी झाली आणि मुलीचं नाव त्यांनी समृद्धी ठेवलं.
हां. हं. बरं. हां, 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 हां.
देवा दत्तात्रयाच्या कृपेनं खूप छान म्हणजे मुलगी झाली.
हां.
माझ्या ती जवळजवळ 7-8 महिन्याच्या समृद्धीला घेऊन आलेली सांगलीला वगैरे.
अच्छा. हं, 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 हं. हं.
मग छान तिचं चाललेलं होतं.
अच्छा.
आणि ताई ती मुलगी ती साधारण 5-6 वर्षाची झाली असेल
हं.
आणि हिला काहीतरी ब्लड काहीतरी बरं हिमोग्लोबिन कमी झालं वाटतं.
अच्छा. हां, हां.
आणि तिला हिमोग्लोबिन कमी झालं म्हणून तिला ॲडमिट केलं.
हं.
आणि तिथं माझी कल्पना तिची काहीतरी 40-42व्या वर्षी डेथ झाली.
अय्या!
हां, तिची अकस्मात डेथ झाली. आणि म्हणजे तिची त्यावेळी मुलगी साधारण 6-7 वर्षाची होती.
हं. अरे, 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 अरे! हां.
हां, मग ते मीनवाईल काय झालं, माझा जो हे होता, माझा उच्च न्यायालयामध्ये तिचे मिस्टर हे करत होते, दाजी म्हणजे ते वकिली करत होते ना, तर त्या काळामध्ये गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट म्हणजे मला एकतर परमनंट नव्हतं, मी त्याच्यासाठी मी केस फाईल केलेली होती गव्हर्नमेंटवर माझ्या.
हं. हां. हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां.
मग त्यांच्यासाठी तर ते तिकडं याच्याकडे हायकोर्टात म्हणजे म्हणजे VTला आहे ना आपलं, तिथं ते वकिली करत होते.
हं. हं. हं, हं.
मग त्यांच्या ठिकाणी त्यांनी माझी केस घेतली.
हं, हं.
मग त्यानुसार माझा त्यांचा संबंध आला आणि त्यांनी माझी केस लढवली.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां.
हां, मग ते ते सांगत होते की म्हणजे ही सुनीता सुनीता हे झाल्यामुळं, डेथ झाल्यामुळं मुलीचं त्यांना सगळं बघावं लागतं. मग त्यांचे आई वडील गावी खिंट्याला असायचे ना, तर ते आई वडिलांचं सुद्धा शनिवार रविवार येऊन सगळं करावं लागतं, घरी घरी त्यांना स्वयंपाक करावं लागतं वगैरे.
आई गं! हं, हं, हं. हं, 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 हं. हं.
बरं ते सांगायचे, मला सांगितलं त्यांनी.
हं, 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 हं.
तर मग आपण त्यांना कसं म्हणायचं की बाबा तुम्ही दुसरं लग्न करा म्हणून वगैरे, कारण दुसरं लग्न करायचं म्हणजे हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो ना रे.
बरोबर, बरोबर. हो, हो. बरोबर आहे.
तर मग इथंपर्यंत म्हणजे इथंपर्यंत म्हणजे परमेश्वरांचं त्यांनी भक्ती केली, दत्तात्रयांचं हे केलं, सोन्यासारखी समृद्धी मुलगी दिली, इथंपर्यंत मला त्यांचं कळलं.
हं. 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 बरोबर, बरं.
त्याच्यानंतर ते
हं.
कल्याणचा फ्लॅट सोडून ते काळा चौकीला राहायला गेले ताई.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मला म्हणजे मी त्यांना प्रयत्न केला, जवळजवळ 8-10 वेळा प्रयत्न केला, तर त्यांचं आउट ऑफ ऑर्डरच यायचं, फोन बंद वगैरे.
हां. हं. हं. अच्छा. हां, लागत नव्हता फोन. हां, हां, हां.
तर मग नंतरही मी सोडून दिलं ते ना.
हं.
नंतर एक 3-4 वर्षांनी नंतर मी विसरून गेले की बाबा, पण माझी मैत्रीण सुनीता, तिला 2 मोठ्या बहिणी होत्या.
हं. हां, हां, हां.
तिचं नाव सुचिता होती, दुसरीचं नाव मोठी सुमित्रा.
हां, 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 हां.
तर त्या तिघी माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते.
अच्छा, अच्छा. हां.
तर हां, तर सुचिताकडून मला बातमी समजली की तिच्या नवऱ्यानं परत दुसरं लग्न केलं म्हणून.
हां, हां, हां. हां.
तर ताई मी TV एकदा साधारण
हं.
तुम्हाला सांगते 2019 सालची गोष्ट, 19-20 सालची गोष्ट.
हं, हं, हं.
तर मी TV on केला तर मला न्यूज मिळाली की सर्वोच्च नाही उच्च न्यायालयातल्या एका वकिलाला
हं. हां.
हा म्हणजे बालिक लडकीवर अत्याचार करताना पकडण्यात आलेला आहे आणि त्याला ते पकडण्यात आले आहे आणि त्याला त्याची म्हणजे सजाई हे केलेली आहे, देण्यात आलेली आहे.
अरे, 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 अरे! हं. हां, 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 हां.
TVवर ही न्यूज होती आणि वर्तमानपत्रातही होती.
अरे, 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 अरे!
मग काळा चौकी म्हणजे इथंच माझ्या मैत्रिणीचे जे मिस्टर होते दाजी,
हं, हं. हं, हं.
तेच काळा चौकीला हे करत होते ना.
हं, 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 हं.
नंतर मला लांबून लांबून बातमी कळली ताई की त्या लग्नानंतर त्यांच्या आई वडिलांची
हं. हं.
काळजी घेण्यासाठी त्यांनी दुसरं लग्न करायचं ठरवलं.
हं, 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 हं.
पण आता दुसरं लग्न करायचं ठरवलं तर त्यांनी त्यांचं वय साधारण 45-46 वर्ष होतं ना, मग त्यांच्या वयाचीच मुलगी करायला पाहिजे होती ना.
हो, हो. बरोबर. शोभणारी. हो, बरोबर.
मग त्यांची मुलीचं त्या काळामध्ये तिच्या मुलीचं वय होतं काहीतरी 16-17 वर्ष.
हां.
तर त्या मुलीच्या वया इतकीच त्यांनी म्हणजे मुली आपल्यासाठी बायको शोधली.
अरे, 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 अरे!
बरं, त्यांनी काय केलं असेल, गरिबा घरची मुलगी एखादी केली असेल हो.
हो, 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 हो.
आणि ते काहीतरी नंतर कळलं की गरीब कुटुंब असतात ना, त्यांच्यातली एक 16-17 वर्षाची मुलगी त्या मुलीच्या वयाची तिला सावत्राई म्हणून करून आणले, तिच्याशी लग्न झाले.
हं. अरे, अरे! अरे, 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 अरे! Shit, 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 shit. हां.
हां, आणि मग त्या मुलीवर अत्याचार म्हणजे यांनी सुरू केले की आता हा मनुष्य होता साधारण 50चा आणि ती मुलगी 16, 17, 18 वर्षाची, म्हणून त्यांनी हे केलं.
अरे, अरे, अरे! आई गं! हं.
त्यांनी माझी कल्पना आहे आजूबाजूच्या लोकांनी त्यांच्या अगेन्स्ट फिर्याद वगैरे दिली असेल. मग यांना अटक वगैरे झाली, 1 वर्ष यांना तुरुंगवास वगैरे झाला.
बरोबर, बरोबर. अच्छा.
पण त्या अशा वेळेला काय होतं ताई की आपलं लेडीज, आता ती लेडीज काहीतरी 17-18 वर्षाची मुलगी होती गरिबा घरची.
हं. हो, हो, हो.
तर ती म्हणाली नाहीतरी माझ्या आयुष्य बरबाद झालेलंच आहे, माझ्याशी लग्न कोण करणार होतं.
हां, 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 हां.
मग तिनं काय केलं, तिनं तो त्यांच्यावर मुकदमा जो होता, आरोप केले म्हणजे मुकदमा होता तो हे घेतला, मागं घेतला.
हं. हं. अच्छा, हां.
आणि मुकदमा मागं घेतल्यावर यांची हे झाली, सुटका झाली ना, यांना सुटका झाली.
हां.
त्याच्यानंतर ताई मी त्यांच्याशी संबंध ठेवला नाही आणि काय झालेलं मलाही माहीत नाही आहे.
बरोबर.
म्हणजे जोपर्यंत माझी सुनीता मैत्रीण होती तोपर्यंत म्हणजे तो मनुष्य चांगल्या वाटेवर मार्गावर होता.
हं. हं.
त्याच्यानंतर त्याचं जे अधोगती झाली तेव्हापासून मला म्हणजे कर्म चाले संगती असं म्हणतात ना ताई, असं हा कर्म चाले संगती आहे.
हं. हं. बरोबर. कर्म जसे जैसे कर्म तैसे फल. बरोबर.
तर ताई मी तुम्हाला म्हटलेलं ना एकदा की तुमच्या नावाचीच माझी मैत्रीण होती म्हणून तिचा मी अनुभव शेअर करेन.
हो, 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 हो.
तर हा जो आहे लाईव्ह म्हणजे आहे सेवेकऱ्यांना मी एवढं सांगेन की हा घडलेला आहे आणि हा अनुभव शेअर केला एक वेगळा, कारण कर्म सर्वात महत्त्वाचं आहे आणि परमेश्वराला स्वामींनाही कर्म चांगलं केलं तरच आपल्याला स्वामी म्हणतात की कुणाला दुखवून वगैरे तुम्ही कर्म करू नका.
बरोबर, हां. हं. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर. बरोबर.
तर
अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही कुठलेही भक्ती करा, काहीही करा, पण जर तुमचे कर्म चांगले नसतील तर तुम्हाला त्याचं प्रायश्चित्त स्वामी दिल्याशिवाय राहणार नाही.
हां, नाही याच याच्यामध्ये बघा की जोपर्यंत ही माझी मैत्रीण जिवंत होती तोपर्यंत तो मनुष्य दत्तात्रयांचं करत होता.
हं. हं.
दत्तात्रयानं समृद्धीसारखी मुलगी त्यांना दिली, पण तिचं निधन झाल्यावर त्याचा मार्ग म्हणजे मार्ग वळला ना.
हं. हं.
आणि दुसरं तो मोहापायी त्यानं म्हणजे रास्ता भटकला ना ताई, आणि एवढा LLM झालेला.
हो. हं. बरोबर. म्हणजे काही जण सांगतात म्हणजे अशी जगात आहेत लोकं, की म्हणजे मी संन्यासी आहे, मी हे नाही, ते नाही. पण किती लोकं असे पाप करणारे असतात. आता काही सापडतात, काही सापडत नाही, काही मुली भीतीपोटी सांगत पण नाही.
हो ना ताई.
असं भरपूर आहे ना ताई.
मग त्यामुळं मी म्हटलं की हा अनुभव माझा शेअर करूया ताई.
हं. नाही, नाही. खूप छान आहे. ह्याच्यातनं बऱ्याच जणांनी शिकण्यासारखं पण आहे, की उगाच मुलींना कोणाच्याही याच्यात पाठवू नका आणि प्रत्येक पतीने आपल्या पत्नीवरच विश्वास ठेवा किंवा तिला प्रेम द्या असं, नाही का?
हो ना ताई. हो ताई, ठीक आहे ताई.
हो, खूप छान हं. मी शेअर करते ते.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.